टाळ्या वाजवा एकदा सर्व. चला, आपण आज एक नवीन खेळ खेळणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला किती बॉक्स दिसाले? चार बॉक्स आहेत. आणि या दोन बॉक्स मध्ये किती, एका एका बॉक्स मध्ये किती खडे आहेत? दहा खडे आहेत. या ठिकाणी एक मुलगा येणार, या ठिकाणी एक मुलगी येणार आणि स्टार्ट म्हटल्यानंतर एक एक खडा उचलायचा आणि त्या बॉक्स मध्ये ठेवायचा. एका वेळेस एकच खडा घ्यायचा, दोन खडे घ्यायचे का नाही. आणि जो स्पर्धक सर्वात लवकर दहाच्या दहा खडे तिकडे नेईल तो स्पर्धक विनर होणार आहे. चला, आपण आता सुरुवात करूया. वन टू थ्री स्टार्ट म्हटल्यानंतर सुरू करायचं, पाठीमागून उभं राहायचं. हा, वन टू थ्री स्टार्ट. टाळ्या वाजवा. बघूया आता कोण जिंकत आहे. Very good. चला चला चला, बघूया कोण जिंकत आहे. एकच घ्यायचा, एका वेळेस एकच. गंगासागर आणि अथर्व दोघांमध्ये सामना आहे. बघूया कोण जिंकत आहे. अथर्वचे दोनच राहिलेत, गंगासागरचे तीन राहिलेत. आणि आता विनर होणार आहे अथर्व. टाळ्या वाजवा अथर्वसाठी. कर बेटा, बंद कर.